हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, आज तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज मी करणार आहे गुरुचरित्र पारायण आणि गुरुचरित्र पारायणाची मी स्वामींची सेवा करण्यासाठी अशी मी पारायणाची तयारी केलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता, सुंदर असं स्वस्तिक काढून घेतलं स्वच्छ जागेवरती आणि वरती चौरंग ठेवून त्यावर पिवळा कपडा अंथरला आणि अशी मी सेवेला सुरुवात करणार आहे. सर्व पूजेची तयारी केलेली आहे. तुम्ही पाहिलंच आहे की ताटामध्ये मी सर्व काही ठेवलेलं आहे आणि हे पाहू शकता आता माझी तयारी चालू आहे. तर हे बघा, सुंदर असं नवीन वस्त्र आणलेलं आहे आणि छान असा कलरसुद्धा सुंदर आहे आणि त्याच्यावरच आप मी रेड कलरचं सुद्धा ठेवणार आहे. तर पाहू शकता छान असे आपले स्वामी महाराज विराजमान होणार आहे त्याच्या म्हणजे आसनावरती. आणि जर तुम्हाला माझी म्हणजे ही मांडणी मी साधी सिंपल केलेली आहे आणि माझं गुरुचरित्र पारायण हे पहिल्यांदा असल्यामुळे माझ्याकडून काही चूक भूल झाली तर ते सुद्धा मला कमेंट बस कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण मी हे पहिल्यांदा कर करत आहे. आणि स्वामी महाराज माझ्या घरामध्ये जवळपास सहा महिन्यांनी आलेले आहेत आणि सहा महिन्यापासून मी त्यांची सेवा करते आणि म्हणूनच माझ्या मनात असं होतं की मी एकदा गुरुचरित्र पारायणसुद्धा करणार आहे. तर मला मार्गशीर्ष महिन्यामध्ये हे गुरुचरित्र पारायण करायचं होतं, परंतु खूप अशा अडचणी असल्यामुळे माझ्याकडून ते पारायण झालं नाही आणि ते माझ्या मनामध्ये सारखं सतत मला हे व्हायचं की मी हे गुरु पारायण करू शकले नाही, पारायण करू शकले नाही. म्हणून मी म्हटलं जाऊ द्या, असं काही नाही. म्हणजे असं आहे की मार्गशीर्ष महिन्यामध्ये केलेलं खूप छान असतं. मला हे माझ्या मैत्रिणीकडून कळालं, परंतु अडचणी होत्या आणि असं काही नाही. जर आपल्याला मनातून सेवा करायची म्हटलं तर कोणताही दिवस चांगला आहे. असं म्हणायचं नाही की हा दिवस ह्या देवासाठी, तो दिवस त्या देवांसाठी, असं काहीच नाही. जर आपल्या मनामध्ये भाव असन तर आपली सेवा कधीही देवाला चा चालते. त्यामुळे त्याचा दिवस किंवा वेळ पाहण्याची गरज नसते. तर पाहू शकता मी छान असं पंचामृत आपल्या गणपती बाप्पांना स्नान घालत आहे. आणि गणपती बाप्पा कोणत्याही कार्याची सुरुवात करताना प्रथम गणपती महाराजांचीच सेवा करावी लागते. त्यामुळे मी माझ्या ह्या छोट्याशा पूजेमध्ये पहिले बाप्पांचं आगमन करते आणि नंतर मी माझे महाराज आणणार आहे. तर तुम्ही पाहू शकता, म्हणजे मी गणपती म्हणून सुपारी ठेवणार आहे. तर त्यासाठी ह्या महाराजांना मी पंचामृतने स्नान घालून आपल्या जागेवर आसन ठेवलेलं आहे, त्या आसनावरती विराजमान करणार आहे. तर हे पाहू शकता, छान असं त्यांचे म्हणजे स्तोत्र म्हणता म्हणता त्यांचं पूजा चालू आहे. आणि सगळं दही, दूध, तूप सगळ्यांनी असं त्यांचा पण अभिषेक केलेला आहे. आणि अभिषेक झाल्याच्यानंतर स्वच्छ कपड्याने पुसून मी त्यांच्या जागेवर त्यांना विराजमान करणार आहे. तर मला तुम्ही जर कोणी हा माझा व्हिडिओ बघत असेल तर खरंच मला काय नक्की कमेंट करून सांगा की ताई तुझं हे चुकलेलं आहे, तर मी नक्की न परतच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये ती चूक होऊन देणार नाही. कारण आता मलासुद्धा एवढं काही मी फर्स्ट टाईम ही सेवा करत आहे. मी अजूनही तुम्हाला म्हणते, कारण माझ्याकडून काही चुकलं असेल तर माफ करा. आणि तसं मी म्हणजे महाराजांनासुद्धा मी म्हणजे मी एका व्हिडिओमध्ये ऐकलं होतं की जर आपल्याला सेवा करायची असेल तर आपण म्हणजे ए एकदम एकाग्रत व्हायचं असन आणि आपलं मन चलबिचल होत असन पूजा करण्यासाठी, तर तुम्ही एक ना नारळ आणि खडीसाखर आणि एक फूल हे महाराजांसमोर मांडायचं आहे आणि त्यांना मनोभावे पूजा करून त्यांना सांगायचं आहे, माझी ही सेवा तुम्हाला, माझ्या हातून जी सेवा तुम्हाला करून घ्यायची म्हणजे ती करूनच घ्या कसल्याही पद्धतीत. आणि त्यामुळे मग मी तसंच व्हिडिओमध्ये बघितलं आणि मी तसंच केलं. एक नारळ, खडीसाखर आणि फूल घेऊन देवघरामध्ये ठेवलं आणि महाराजांना सांगितलं, माझ्याकडून हे तुम्ही पारायण करून घ्या आणि वेळ घडवून आणा, कारण खूप साऱ्या अडचणी येत होत्या. ज्यावेळेस मला पारायण करायचं होतं तेव्हापासून खूप सारखी धावपळ, इकडे जा तिकडे जा, आणि त्याच्यामुळे मग मी करू शकले नाही. परंतु हे आता मी विचार म्हणजे हेच केलं की नाही, मला आता हे पारायण करायचंच आहे सात दिवसाचं. आणि माझ्या मैत्रिणी ह्या खूप दिवसापासून ह्या सेवेमध्ये आहेत, परंतु माझं मनाला म्हणजे असं माझं असं म्हणणं होतं की माझ्या मनामध्ये जोपर्यंत असं छान असं पॉझिटिव्ह निर्माण होत नाही तोपर्यंत मी स्वामी म्हणजे स सेवा करणार नाही. भरपूर जणी करत होत्या, परंतु मी नव्हते करत. परंतु आता मी म्हणजे त्यांचं पाहून आणि त्या बघतात किती सुंदर सेवा करतात, आणि मग त्या मला वाटलं की जाऊ द्या, आपण इतकी छान देवाची पूजा करतोच आहे, तर जाऊ द्या एक महाराजांची पूजा करूया. तर पण असं आहे, जर आपण ती महाराजांची सेवा करायला गेली तर परिपूर्णच आपल्याकडून झाली पाहिजे. त्या हेतूने मी ती मूर्ती आणत नव्हते. तसा माझा विश्वास होता, परंतु असं माझ्या घरामध्ये ते स्वामींची मूर्ती नव्हती.
परंतु मग मला खूप दिवसाची इच्छा होती, मग मी मूर्ती घेऊन आले आणि छान अशी प्राणप्रतिष्ठान केली आणि मी तीही म्हणजे केंद्रामधूनच आणलेली आहे, संभाजीनगरमधून, आणि तिथूनच मग मी त्यांची सेवा करायला लागलेली आहे. तर मी आणि गुरुचरित्र पारायण, नित्य नित्यसेवा हे पुस्तकसुद्धा माझ्याकडं मी घेऊन आलेले आहे. दिंडोरी प्रणितच आहे, तर दिंडोरीचे आहेत, म्हणजे केंद्रातूनच मी घेतलेले आहेत. आणि आता पहा तुम्ही माझी ही सेवा अशी त्यांना छान असं स्नान घा म्हणजे अभिषेक करून त्यांना अत्तर वगैरे लावलेलं आहे आणि छान असे ते खूप सुंदर दिसतात आज. आणि खरंचच आज त्या मूर्तीमध्ये तेज एक वेगळंच होतं आणि सुंदर असं त्यांचं रूप खुलून दिसत होतं. तर तुम्ही तर पाहतच असता व्हिडिओमध्ये, कारण मी तर बघतेच आहे, परंतु तु तुम्हाला व्हिडिओमध्ये कशी दिसते हे तर मला काही सांगू शकत नाही, पण रिअलमध्ये मी जी स्वतः आता त्यांना स्ना अभिषेक केला तेव्हा वेळेसपासून त्यांच्याकडं माझी एक नजर आहे आणि स्वामी नामाचा जपसुद्धा चालू आहे. आणि आता बघूया पुस पारण म्हणजे पुस्तकामध्ये काय लिहिलेलं आहे, कसं केलेलं आहे, त्यांचे नियम काय आहेत, काही मला एवढं माहीत नाही, परंतु दोन तीन व्हिडिओ बघितलेले मी, परंतु प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळं सांगितलेलं. आणि हे पहा, जसा ज्याचा भाव तसं ते त्या पद्धतीने सांगतात. असं काही नाही की व्हिडिओमध्ये हे सांगितलं म्हणून आपण हे, पण आता त्यांच्यामध्ये तसा भाव उतरलेला आहे, तशी ती सेवा करतात, तसं ते आपल्यापर्यंत पोहोचवत असतात. आणि मीही तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून म्हणजे माझी ही सेवा एखादी माझी मैत्रीण अजून राहिली असेल, म्हणजे त्यांनाही से स्वामी सेवेत यायचं आहे किंवा एखादी नवीन आहे तर त्यांच्यासाठी माझाही उपयुक्त पडल हा व्हिडिओ. आणि तुम्ही पण मला माझ्याकडं काही चुकलं असेल तर तुम्ही ते सुद्धा मला सांगू शकता की ताई तुझं हे चुकलेलं आहे. तर मी नेक्स्ट म्हणजे पारायणामध्ये तर नक्कीच माझ्या चुकी म्हणजे ती चुकी होऊन देणार नाही आणि परत म्हणजे मी पण सुधरण कसं करायचं, कारण कोणी आईच्या पोटात शिकत नसतं. प्रत्येक गोष्ट आपल्याला कुठून ना कुठून शिकतो तेव्हाच माहिती होते. कारण ज्यावेळेस मी पण अशी अल्लड होते तेव्हा मला काही माहीत नव्हतं, परंतु असं असतं जसं जसं वय होईन तसं तसं आपल्याला सर्व काही माहिती होते, सर्व आपल्याला कळतं आणि तसतसं आपण करायचा प्रयत्न करतो आणि आपण चांगलंच करतो आहे, वाईट थोडी करतो आहे. हे करणं म्हणजे हे एक चांगलीच गोष्ट आहे. म्हणजे वाईट तर काही करत नाही ना आपण, म्हणजे चांगली गोष्ट शिकायला काहीही लागत नाही. जर आपण आपल्या मनाभावामधून जर आपल्याला चांगलं करायचं, चांगलं व्हावं, आपल्या हातून सेवा व्हावी जर वाटत असेल.
तर करायला हरकत नसते. तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता सुंदर अशी मी ही साधी सिंपल पूजा मांडलेली आहे. आणि ह्या पूजेमध्ये काय नाही काय कसं आहे, कारण मी एक दोन व्हिडिओमध्ये कलश पण पाहिलेला आहे, परंतु मी कलश नाही ठेवलेला आणि ठेवतात का नाही ठेवतात हे सुद्धा मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण मी तर कलश मांडलेला नाही. आणि मी एक दोन व्हिडिओमध्ये पाहिलेलं की नाही म्हणजे मांडलेला आणि एक दोन व्हिडिओमध्ये असं पाहिलं की त्यांनी कलश ठेवलेला नाही. तर मग मी मला जसं योग्य वाटेल तसं मी त्या पद्धतीने केलेलं आहे. आणि ही माझा पहिला दिवस आहे आज नित्य म्हणजे सॉरी गुरुचरित्र पारायणाचा. तर पाहू आता स्वामी महाराज माझ्याकडून काय सेवा करून घेतात या सात दिवसामध्ये आणि काय नाही, सात दिवसाच्या नंतर कसं उद्यापन करतात हे सुद्धा मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि तुम्ही सांगा मला की शेवटच्या दिवशी कसं करावं लागतं. चला तर मग बाय, नेक्स्ट भेटूया.